सातारा जिल्हा लाडका पैलवान मैदानमध्ये लढायला करा की टाळ्या. कुस्तीला सुरुवात झाली. पोलादी मनगट मनगटाला भिडली. उत्तर भारत आणि दक्षिण भारत, सोलापूर जिल्हा कुस्तीचा आगार. उपाध्यक्ष गणेश भाऊ चिवटे यांच्या वाढदिवसाचं औचित्य साधून पश्चिम महाराष्ट्रातला एक आदर्श कुस्ती आखाडा भरला आणि किरण भगत विरुद्ध रोहित चौधरी पैलवान अशी कुस्ती सुरुवात झाली. भारत जाधव वस्ताद आणि डबल महाराष्ट्र चॅम्पियन अफसर तात्या जाधव, स्वतः गणेश भाऊ चिवटे आणि त्यांच्या समेत त्यांचे सर्व सहकारी रामभाऊजी ढाणे, भारतीय जनता पार्टी तालुका उपाध्यक्ष. कुस्तीचं मैदान दुपारी 4ला सुरू झालेलं, रात्रीचे 10 वाजले. महाराष्ट्रातला सर्वात मोठा पैलवान किरण भगत गेली 7 ते 8 वर्ष नंबर 1 लढणारा, ज्यांच्या कुंडीची धास्ती अख्ख्या देशानं घेतली ते किरण भगत ब्रह्मास्त्र बाहेर काढण्याच्या प्रयत्नात. किरण भगत नावाचं वादळ अख्ख्या महाराष्ट्राच्या घरात घरात पोचलं. कुस्तीतला जादूगार किरण भगत, बल्ले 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 बल्ले. आणि कब्जात टाळ्या करा की टाळ्या. आणि घरात एक असलं तयार करा. मनोरंजनासाठी हा कार्यक्रम ठेवलेला नाही. गरीबाचं पोरग महाराष्ट्राच्या कुस्ती रसिकाच्या हृदयावर राज्य करतंय. महाराष्ट्राला पडलेलं सुंदर स्वप्न किरण भगत. भगवंतानं कुशीच्या वेळामध्ये घडवलेलं रत्न. हाताचा घुटना मानेवरती. अगदी महाराष्ट्र केसरीचं अधिवेशन जवळ आलंय. मनोबल, आत्मबल, बुद्धिबळ वाढवणार किरण भगतचा आजचं मैदान. उद्याचा 45वा महाराष्ट्र केसरी होण्यासाठी किरण भगत हा सुचलेला आहे आणि तो थरार पुण्यामध्ये लागणार. आणि आजच्यापासून 2 महिन्याच्या आतमध्ये कोण होणार महाराष्ट्र केसरी याचा फैसला रंगणार पुण्यात. आणि आज किरण भगत देशातल्या अव्वल दर्जाच्या कुस्तीमध्ये लढायला लागलेले आहे. करमाळ्याच्या कुस्तीला दिशा देणारा वस्ताद भारत जाधव वस्ताद, ज्याने अफसर तात्यासारखा पैलवान, अफसर जाधव डबल महाराष्ट्र चॅम्पियन असा पैलवान या तालुक्यातून घडवून दिला. आणि विकास जाधव उपमहाराष्ट्र केसरी, ऑल इंडिया चॅम्पियन अनिल जाधव, अशी फळी या महाराष्ट्रात.
गोरगरिबांची मुलं अनेक तालुक्याची घडवून दिली. असे भारत जाधव असतात. गुरु द्रोणाचार्याच्या भूमिकेमध्ये अनेक वर्षे राहिलेले. किरण भगतच्या कुस्तीला पंच स्वतः वडील इथं हजर आहेत. नारायण भगत वसतात. या भारत देशामध्ये शून्यातून जग निर्माण करणारे अनेक माणसं जन्माला आली. आज भारतीय जनता पार्टीचे तालुका अध्यक्ष गणेशभाऊ चिवटेंचा वाढदिवस आहे. चहा विकणारा माणूस देशाचा पंतप्रधान आहे. पेपर विकणारा माणूस देशाचा राष्ट्रपती होऊ शकतो. डॉक्टर APJ Abdul Kalam साहेब ही किमी आहे. आणि ते कुस्तीचं मैदान सोशल मीडियाच्या माध्यमातून, फेसबुकच्या माध्यमातून, इंस्टाग्रामच्या माध्यमातून गेली 15 दिवस चर्चा किरण भगतची. सोलापूर जिल्ह्यामध्ये पहिल्यांदा आज करमाळा शहरामध्ये कमलाई देवीच्या पावनभूमीमध्ये किरण रोहित चौधरीचा कब्जा घेतलेला, स्वारी भरलेली आहे आणि रोहित निघून जाण्याच्या प्रयत्नात. बच गयो लेकिन पकडा गयो.
5 मिनिट फक्त.
कौतुक आहे गणेश भाऊंचा, त्यांच्या सर्व सहकाऱ्यांचा. गणेश भाऊ जे परंपरा जोपासतात त्याचा भविष्यकाळ उज्ज्वल असतो आणि जो परंपरा विसरतो त्याचा भविष्यकाळ अंधकारमय असतो. लाखो रुपये कुस्तीवरती खर्च केले जातात. मी काय भविष्य येता नाही, पण 100% भविष्यकाळ उज्ज्वल आहे. असा कुस्तीचा कार्यक्रम घेतला आणि राजर्षी शाहू महाराजांची विचारधारा जोपासली. शरीराचं महत्व पटवून देणारा कार्यक्रम. पुनर्वित्तम पुनर्मही पुनर्भार्या एत सर्व पुनर्लभ्य न शरीर पुन्हा पुन्हा. तुम्हाला जीवनात इस्टेट मिळेल, धनसंपदा मिळेल, सर्व काही गोष्टी मिळतील, पण शरीर एकदा हरलं परत मिळत नाही. परत स्वारी. भारतातील बाण काढायला सुरुवात झाली आणि सिंगा निरसन चढवला किरण भगत. संपलेल्या कुस्तीत महाराष्ट्राचा लाडका पैलवान विजय झाला. चला, छत्रपती शिवाजी महाराज की, भारत माता की. अशा पद्धतीने उत्कृष्ट कुस्त्याचं जंगी मैदान अतिशय शांततेत पार पडल्याबद्दल मी कुस्ती समालोचक धनंजय मधले, फुलवारी, तालुका पंढरपूर, जिल्हा सोलापूर, तुम्हा सर्वांचा आभार.